आता मध्यंतरीच्या काळात थोडे वेगळे वेगळे पदार्थ खाऊ घातल्यामुळं काय झाले तर मुलांच्या तब्येती बिघडल्यात आणि आता बऱ्याच महिला हेल्थ कॉन्शियस झाल्यात, त्याच्यामुळे तुम्हाला हा मी आज पदार्थ आवर्जून दाखवत आहे. मऊ लुसलुशीत mugache dhirde आपल्याला आज Pratibha Firodiya's Kitchenमध्ये पाहायचे आहेत. mugache dhirde ही पारंपरिक रेसिपी आहे. कडधान्य आपल्या आहारात तर असायलाच हवं. प्रत्येक कडधान्याचे वेगळे वेगळे पदार्थ बनवले जातात. आज आपण ह्याच मुगापासून मऊ लुसलुशीत धिरडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. यामध्ये कोणता इनो नाही, सोडा नाही आहे, म्हणजे तुम्हाला या सगळ्या मुगाचं बेनिफिट मिळणार आहे. मुगाचे वैशिष्ट्य म्हणजे ते पचायला एकदम हलके असतात. शिवाय जी मुलं अन्न खायला लागलेली आहेत त्यांच्यापासून तुम्ही गरोदर महिला आहेत, बाळंतीण महिला आहेत, आपण सर्वजण आणि वयस्कर हे लोकसुद्धा हे mugache dhirde आवडीने खाऊ शकतात. ज्या आजारी व्यक्ती आहेत त्यांना हे तुम्हाला तोंडाला चव येण्यासाठी mugache dhirde तुम्ही देऊ शकता. फक्त एवढंच आहे की मिरचीचं प्रमाण कमी जास्त कसं करायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. तर चला आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये हे मस्तपैकी खमंग असे मऊ लुसलुशीत धिरडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. mugache dhirde बनवण्यासाठी मी बाजारातनं मूग आणले, ते चांगले निवडून स्वच्छ केले व गिरणीतून दळून त्याचं असं पीठ बनवून आणलेलं आहे. तर मी जी नेहमीची भाजीची वाटी दाखवते त्या 2 वाटी मी पीठ इथे घेतलेलं आहे, त्याप्रमाणे आपण साहित्य घेऊ. 2 वाटी पिठासाठी मी इथे थोडी कोवळ्या दांड्यासहित कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. लसूण जास्त वापरायचं नाही, जास्त वापरलं की तो पदार्थ उग्र होतो आणि मूळ पदार्थाची चव कमी होते. आणि इथे मी मिरची घेतली आहे, ती मी अर्धीच घेणार आहे कारण ही मिरची तिखट पण आहे आणि जसं घरातील व्यक्तींना लागत असेल तसं तिखट ठेवा. हे धिरडे फार तिखट बनवायचेच नाही आहेत. अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे आणि अर्धा चमचाच आपल्याला मीठ घ्यायचं आहे. सुरुवातीला मीठ कमी घ्या, नंतर मीठ पदार्थात कमी झालं तर टाकता येतो, पण पदार्थ खारट झाल्यावरती प्रॉब्लेम येतो. कोथिंबीर बारीक चिरून घेतल्यामुळे आपलं बॅटर पटकन तयार होतं. हे हिरवी मिरची, लसूण आणि जिरे आणि मीठ हे सगळं आपण एकत्र बारीक करून घेऊ. एकदा थोडं मिक्सरला फिरून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला हे परत फिरवून घ्यायचं आहे. हे मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून घेतलं म्हणजे आपला पदार्थही वायाला जात नाही. थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बॅटर थोडं मिक्स केल्यानंतर चव घेऊन पाहिली, त्यामध्ये थोडंसं मीठ मला कमी वाटते, मी अजून थोडंसं मीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला जास्त पाणी घ्यायचं नाहीये आणि आपल्याला बॅटर फार घट्ट पण बनवायचं नाही आणि अतिशय पातळ पण बनवायचं नाहीये. घट्ट बनवलं तर ते धिरडे मऊ होत नाहीत. अजून थोडंसं मीठ घेतलेलं आहे, अगदी थोडी हळद घेतलेली आहे, थोडा पाव चमचा हिंग घेतलेला आहे. हे असं पद्धतीने आपल्याला एवढं पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही टेस्ट करून पहा की यामध्ये तुम्हाला मिरची कमी आहे का, थोडी मिरची बारीक करून टाका. ज्यांना हिरवी मिरची चालत नसेल त्यांनी लाल मिरचीचा इथे थोडा वापर केला तरी चालेल. आणि जर तुम्हाला हे थोडंसं खारट बॅटर वाटलं तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पीठ घालून हे व्यवस्थित करून घेऊ शकता.
तर आपण हे तयार केलेलं बॅटर साधारण 20 ते 30 मिनिट भिजत ठेवूया. होतं काय, कडधान्य हे पचायला थोडेसे जड असतात, तसं मूग हे पचायला हलकेच असतात. पण जर आपण हे भिजत ठेवलं तर त्या भिजत ठेवलेल्या पिठामुळे कडधान्यांचे पोषण मूल्य वाढतात आणि आपल्याला ते डायजेस्ट पचन करायला तो पदार्थ सोपा जातो. म्हणून केव्हाही हे अर्धा तास तरी किमान भिजवून घ्या. साधारण अर्धा तास झालेला आहे, हे पाहू शकता तुम्ही, पीठ फुलले आणि एकदम हलकं झालंय. लोखंडी तवा मी गरम करायला ठेवलेला आहे आणि एक छोटा चमचा तेल आपण त्यावर घेणार आहोत. आणि सुरुवातीला आपल्याला एक दोन धिरडे थोडे छोटे आणि किंचित जाड करायचे, म्हणजे काय होतात ते तुटत नाही. तवा रोळूपर्यंत सुरुवातीचे एक दोन धिरडे तव्याला चिकटू शकतात, म्हणून आपल्याला असे थोडे छोटे आणि किंचित जाड करायचे. कमी जास्त गरजेनुसार गॅस करून घ्यायचा आहे. आता आपल्याला कडेने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे, थोडंसं आपल्याला परत तेल सोडून घ्यायचं, म्हणजे धिरडं आपलं चिकटत नाही. हे चारी बाजूनी थोडंसं सुरुवातीला हे असे सोडून घ्यायचे. हे पहा, छोटं केलंय त्याच्यामुळे ते भाजले पण चांगलं आणि निघालं पण व्यवस्थित. सुरुवातीचं धिरडं करताना फार गॅस फुल पण करू नका आणि एकदम बारीक पण करू नका. तव्याला चांगला ताव येऊ द्या, मग गॅस थोडासा बारीक करून मगच धिरडं टाका आणि गरजेनुसार थोडंसं कमी जास्त करत राहा. फुल गॅसवर जर तुम्ही धिरडं टाकलं तर ते तव्याला चिकटू शकतं. अगदी दोन्हीकडून छान भाजलेलं आहे आणि झटपट होतात हे धिरडे एकदम. जाळीच्या प्लेटवर हे धिरडे काढून ठेवायचे किंवा तुमच्याकडे चाळणी असेल तर चाळणीवर काढा, म्हणजे काय होतं वाफ निघून जाते आणि त्याला खालनं घाम येत नाही. तवा थोडासा क्लीन करून घ्यायचा आहे. आता दरवेळेस धिरडं करताना आपल्याला थोडं थोडं तेल घ्यायचं आहे. दरवेळेस आपल्याला पीठ घेताना चमच्यामध्ये हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पातेल्यात खाली पीठ घट्ट होत जातं. आता हे थोडंसं आपण मोठं करूया. साईडने असं सावकाश सोडत जायचं, म्हणजे आपोआप सुटतं ते. आता नंतरचे धिरडे पहा, इतके सहज उकलले जातात. किती छान भाजलं गेले. एक मिनिट झाला की परत उलटं करून पाहायचं आहे, अजून थोडी शेकायची गरज आहे. हे पहा, दोन्ही बाजूनी व्यवस्थित आपले धिरडं भाजलं गेले. आता मी हे काढून घेते. धिरडं टाकताना गॅस बारीक ठेवायचा आणि धिरडं टाकल्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे, म्हणजे आपलं धिरडं जळत पण नाही आणि कच्चंही राहत नाही. कच्चं राहिलं की उलटताना त्याचे तुकडे पडू शकतात. असं कडेकडेने सोडवत गेलं म्हणजे ते अगदी छान सुटलं जातं. एका मिनिटातच छानपैकी आपलं हे धिरडं भाजून होतं.
असा घोळ तयार करून ठेवला की तुम्ही केव्हाही पटपट गरम हे धिरडे प्रत्येकाला खाऊ घालू शकता आणि अहो थंड झाल्यावर पण खूप छान लागतात. पूर्वी तर हेच खाणं होतं, मुलांनाही हे खाऊ घातलं जायचं. आता मध्यंतरीच्या काळात थोडे वेगळे वेगळे पदार्थ खाऊ घातल्यामुळं काय झाले तर मुलांच्या तब्येती बिघडल्यात आणि आता बऱ्याच महिला हेल्थ कॉन्शियस झाल्यात. त्याच्यामुळे तुम्हाला हा मी आज पदार्थ आवर्जून दाखवत आहे की हे मुगाचं धिरडं तुम्ही अवश्य करून पाहायचं आहे. हे पहा, अगदी मऊ लुसलुशीत आपलं हे धिरडं झालेलं आहे. म्हणजे लहान मुलं खाऊ शकतात, वयस्कर लोक पण खाऊ शकतात आणि आपण तर खातोच आहोत. तुम्ही नॉनस्टिक पॅनमध्ये सुद्धा हे धिरडे बनवू शकता. डोसा बनवायच्या याच्यावर केलं तर ते थोडेसे कडक होतात, कुरकुरीत होतात. आपल्याला मऊ लुसलुशीत पाहिजे असेल तर पॅनमध्येच हे धिरडे बनवायचे आहेत. आता नॉनस्टिक तवा असल्यामुळे हे तेल आपण असं जरा व्यवस्थित कोटिंग करून घेऊया. तेलावर टाकलं तर नॉनस्टिकमध्ये पीठ गोळा होऊ शकतं. थोडासा हात वर धरला म्हणजे आपल्याला कळतं तावा आलेला आहे. गॅस बारीक करायचा आहे. यावर पण टाकताना सुरुवातीला छोटे छोटेच धिरडे तुम्ही बनवा. 1 मिनिट झालं की आपण तेल सोडून घ्यायचं साईडने आणि मध्ये पण. हे पण नॉनस्टिकवरती ते पटकन उलटलं जातं. हे पहा, दुसऱ्या बाजूने पण अगदी सगळीकडनं छान भाजला गेलेला आहे. अगदी भूक लागली की भुकेच्या वेळेस तुम्हाला झटपट हे mugache dhirde करून खाता येतात. तर तुम्ही हे mugache dhirde पटकन बनवायचे आहेत आणि पटकन सगळ्यांना खाऊ घालायचे आहेत आणि तुम्ही पण खायचे आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवायची आहे. आपले अभिप्राय मला द्यायला विसरायचे नाही आहेत. भेटूया परत नवीन एखाद्या छानशा रेसिपीसह.